नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझं पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध बनवणार आहोत. अगदी न आटवता दाटसर मसाला दूध बनवणार आहोत. अगदी तुम्ही आठ ते दहा मिनिटांमध्ये हे दूध बनवू शकतात, खास सिक्रेट पेस्ट वापरून. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू पाहत राहा. चला मग सुरुवात करूया.
मसाला दूध बनवण्यासाठी आधी आपण ड्रायफ्रूटचं पावडर बनवून घेऊया. इथं मी गॅस ऑन करून कढई गरम झालेली आहे. त्याच्यात एक वाटी काजू, एक वाटी बदाम, अर्धी वाटी पिस्ता आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिट लो टू मीडियम फ्लेमला खमंग भाजून घ्यायचे. बघू शकतात हलके डाग पडत पडे तोपर्यंत आपल्याला काजू आणि बदाम व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यांना मी दहा ते पंधरा मिनिटासाठी गार करण्यासाठी ठेवलेले होते. व्यवस्थित गार झाले की आपल्याला मिक्सरला पावडर करून घ्यायचे. अगदी आपण शेंगदाण्याचं कूट बनवतो त्या टाईप बनवायचे, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही. या पद्धतीने जर बनवलं तर आपलं दुधाला खूप छान पद्धतीने टेक्स्चर येणार. मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम आणि ब्रेकफास्ट स्पून दोन मगजबी अर्धा तासापूर्वी पाण्यात भिजवून ते पण मिक्सरला पेस्ट बनवून घेतलेलं आहे. मी ते कढईमध्ये पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला चांगली उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये ते सिगरेट पेस्ट यूज करायची. याच्याने आपल्याला दूध पण आटवायची गरज नाही पडणार, अगदी दूध दाटसर होणार आठ ते दहा मिनिटांमध्येच. दुधाला छान पद्धतीने उकळी आलेली होती. आपण आता त्याच्यात पेस्ट ॲड केलेली आहे. अगदी आपल्याला व्यवस्थित दीड ते दोन मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपले पेस्टचे गाठी वगैरे झाले नाही पाहिजे. जे आपण मगाशी पावडर बनवलं होतं ते पण आता दोन स्पून याच्यात ॲड करूया. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही किती दूध बनवताय मसाल्याचं त्यानुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. याच्यात आता कलर येण्यासाठी आपण मी इथं ब्रेकफास्ट स्पून एक स्पून कस्टर्ड पावडरचा वापर करते. तुम्ही एक स्किप केलं तरी चालेल, नाही तर याच्या जागेवर तुम्ही हळद पावडर किंवा केसरचं दूध पण यूज करू शकतात. याच्याने छान कलर पण येतो आणि टेस्ट पण छान येतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही वापर केला तरी चालेल.
बघू शकतात आपलं दूध हलकं दाटसर झालेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण जे पण वस्तू त्याच्यात ॲड केलेल्या आहेत त्यांच्या गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे. आता आपण याच्यात साखर ॲड करूया. मी तर अर्धी वाटी साखरचा वापर करते. तुम्ही किती गोड खातात त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. मी अगदी जास्त गोड पण नाही, नॉर्मल जनरल कुणी खाऊ शकतं या पद्धतीने बनवते. तर मी अगदी कमीत कमी साखरचा वापर केलेला आहे. तुम्ही या साखरच्या ऐवजी खडी साखरचा पण वापर करू शकतात, ते पण खूप हेल्दी असते. इथं आपलं दूध बनवून झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडं जायफळ पावडर आणि वेलची पावडर ॲड करूया. याच्याने दुधाला अजून खूप छान टेस्ट येतो. बघू शकतात आपलं दूध किती दाटसर झालेलं आहे. अगदी तुम्ही हे सात ते आठ मिनिटामध्ये हे माझी पूर्ण रेसिपी बनवून झालेली आहे. मी व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला कंटिन्यू दाखवलेला आहे. बघू शकतात किती आपलं दाटसर आणि कढई स्पूनवरून तर तुम्हाला समजतच असेल की किती आपलं दूध छान पद्धतीने दाटसर झालेलं आहे. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकतात तुम्ही आपलं मसाला दूध खूप छान पद्धतीने इथे तयार झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे. अगदी तुम्ही जॉब वगैरे करत असाल तर एकदम घाई गडबडीमध्ये तुम्ही आठ ते दहा मिनिटात हवं तेवढं तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला हे दूध बनवू शकतात. या पद्धतीने ही पेस्ट वापरून तुम्ही खूप कमी गॅसचा वापर करून आणि अगदी कमी टायमामध्ये हवं तेवढं तुम्ही मसाला दूध बनवू शकतात.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचं मसाला दुधाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा फॅमिली सर्कल, फ्रेंड सर्कलमध्ये. चला मग अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.